नमस्कार, मी स्वाती, स्वातीज किचनमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण अतिशय झटपट अशी मेदूवड्याची रेसिपी पाहणार आहोत. आपण हे मेदूवडे आज तांदळाच्या पिठापासून करणार आहोत, त्यामुळे अगदी सोपी आणि झटपट अशी रेसिपी आहे. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूयात. पण त्याआधी माझ्या चॅनलवर आपण नवीन असाल आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचप्रमाणे शेजारील बेल आयकॉनवर देखील क्लिक करा, त्यामुळे माझं नवीन येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन येत राहील आणि तुम्ही माझी कुठलीच रेसिपी मिस नाही करू शकणार. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. तर या ठिकाणी मी पॅन घेतलेला आहे. पॅनमध्ये दोन ग्लास पाणी घालून घेऊयात. तर पाण्याला छान उकळी आली की मगच आपण यात मीठ घालून घ्यायचं आहे. पाण्याला छान उकळी आलेली आहे. आता यात मी चमचाभर मीठ घालून घेतलेलं आहे. त्याचप्रमाणे दोन हिरव्या मिरच्या बारीक चिरून घालायच्या आहेत आणि एक इंच आलं मी बारीक किसून घेतलेलं आहे, ते सुद्धा आपण छान मिक्स करून घेऊयात. यातच चिमूटभर हिंग घालून घेऊयात. तर गाईज, रेसिपी खरंच खूप सोपी आहे. एकदा नाश्त्यासाठी अशा पद्धतीने मेदूवड्याची रेसिपी नक्की ट्राय करून पहा. इथं मी एक छोटासा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, तो पण घालून घेऊयात. कांदा घालणं अगदी ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही स्किप केला तरीही चालेल, पण कांद्यामुळे अगदी छान टेस्ट येते. एकदा नक्की ट्राय करून पहा. त्याचप्रमाणे बारीक चिरलेली कोथिंबीरही आपण घालून घेऊयात. आता हे सर्व जिन्नस आपण छान मिक्स करून घेऊयात. यातच आता अर्धी वाटी बारीक रवा घालायचा आहे. तुमच्याकडे जर जाड रवा असेल तर तुम्ही तो मिक्सरवरती ग्राइंड करून मग घालू शकता. आता रवाही आपल्याला छान मिक्स करून घ्यायचा आहे. त्याचप्रमाणे एक वाटी तांदळाचं पीठ घ्यायचं आहे.
हे तांदळाचं पीठ मी घरीच केलेलं आहे. तुम्ही बाहेरचं रेडीमेड पीठ घेतलं तरीही चालेल. तर आता हे सर्व स्पॅच्युलाने मी मिक्स करून घेते आहे. अगदी मंद गॅसवरती आपल्याला हे पीठ छान असं एकजीव करून घ्यायचं आहे आणि सतत असं हलवायचं आहे. याच्यातल्या सगळ्या गाठी मोडून काढायच्या आहेत. तर पाच मिनटं हे असंच आपल्याला मंद गॅसवरती छान वाफवून घ्यायचं आहे पीठ. तर यातल्या आता गाठी सगळ्या मोडून काढलेल्या आहेत आणि सर्व जिन्नस छान एकत्र झालेले आहेत. आता आपण यावर झाकण ठेवून घेऊयात. तर पाहू शकताय अगदी छान आपलं पीठ छान वाफवून झालेलं आहे. पाच मिनटं मी हे छान वाफवून घेतलेलं आहे. आता पुन्हा एकदा आपण हे एकदा हलवून घेऊयात. आता गॅस बंद केलेला आहे मी आणि आता आपण दहा मिनिटाकरिता झाकण ठेवून असंच त्याला रेस्ट द्यायची आहे. तोपर्यंत आपण चटणीची तयारी करून घेऊयात. तर इथं एका मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धी वाटी सुक्या खोबऱ्याचे काप घेतलेले आहेत. त्याचप्रमाणे एक छोटी वाटी डाळवं घेतलेलं आहे मी, म्हणजेच फुटाण्याची डाळ घेतलेली आहे. फुटाण्याची डाळ नसेल तर तुम्ही भाजलेले शेंगदाणे जरी घेतले तरीही चालतील. त्याचप्रमाणे दोन हिरव्या मिरच्या मधोमध कट करून घेतलेल्या आहेत. अर्धा इंच आलं घेतलेलं आहे, म्हणजे आल्याचा तुकडा घेतलेला आहे आणि थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायची आहे. त्याचप्रमाणे एक चमचाभर जिरं घालून घ्यायचं आहे आणि थोडंसं पाणी घालून आपण सरसरीत ही चटणी वाटून घ्यायची आहे. अगदी बारीक वाटून घ्यायची आहे. आता एका बाउलमध्ये मी ही चटणी काढून घेते आहे. तर बरंचसं मिश्रण मिक्सरच्या भांड्यामध्ये आहे, त्यातच आपण थोडंसं पाणी घालून ते देखील मिक्स करून या बाउलमध्येच घालून घेऊयात. चटणी तुम्हाला हवी तशी जाड पातळ कशी हवी त्यानुसार कन्सिस्टन्सी ठेवा चटणीची.
आता आपण चटणीसाठी फोडणी करून घेऊया. तर इथं तडका पॅनमध्ये मी दोन चमचे तेल घालून घेतलेलं आहे. यातच तेल तापलं की एक चमचाभर मोहरी घालून घ्यायची आहे, चिमूटभर हिंग आणि कढीपत्त्याची पानं घालून घेऊयात. फोडणी मस्त बसलेली आहे आपली. आता यातच एक सुकी मिरची घालायची आहे. लाल सुकी मिरची मी एक घातलेली आहे. तर आता गॅस बंद करून घेऊयात. फोडणी मस्त बसलेली आहे आपली. तर आता या चटणीमध्ये मी चवीनुसार मीठ आणि एक चमचाभर साखर घालून घेणार आहे. अगदी ऑप्शनल आहे, साखर आवडत नसेल तर तुम्ही स्किप केलं तरीही चालेल, पण बऱ्याच जणांना गोड चटणी देखील खूप आवडते. तर आपण इथं फक्त एक चमचाभर साखर घालून घेतलेली आहे. आवडत नसेल तर स्किप केली तरीही चालेल. आता ही फोडणी आपण यावरती घालून घेऊयात. या मेदूवड्यासोबत ही चटणी अगदी छान लागते. तर इथं आपली चटणी देखील तयार आहे. तर आता आपण मेदूवड्याचं पीठ आपलं छान दहा मिनटं आपण झाकून ठेवलेलं आहे. आता आपण हे पीठ कसं मळायचं ते पाहून घेऊया. तर एका मोठ्या भांड्यामध्ये आपण हे पीठ आता मळून घेऊयात. तर हे पीठ अजूनही खूप गरम आहे, अगदी हात पोळत आहेत. तर आपण ग्लासाच्या मदतीने आपण हे पीठ असं छान मळून घ्यायचं आहे. सुरुवातीला गरम असल्यामुळे आपण ग्लासाच्या मदतीने हे छान पीठ असं मळून घ्यायचं आहे. थोडंसं कोमट झालं की आपण यावरती बारीक चिरलेली कोथिंबीर घालून हाताने हे छान सर्व पीठ छान मळून घ्यायचं आहे. तर आता मेदूवड्यासाठी लागणारं आपलं पीठ इथं तयार आहे. थोडासा तेलाचा हात लावून एक छोटा पोर्शन मी तुम्हाला दाखवते. आता आपण मेदूवडे कसे करायचे ते पाहूयात. तर यातला छोटासा पोर्शन मी घेतलेला आहे. आता याचा छान बॉल करून घेतलेला आहे. आता हाताला पाणी लावत आपल्याला याला छान मधोमध होल करून घ्यायचा आहे.
तर पाहू शकताय अगदी मस्त हे मेदूवडे तयार होतात. मी आणखीन एक बॉल अशा प्रकारे काढून घेते. तुम्ही सर्व एकसारखे करा शक्यतो, त्यामुळे दिसायलाही ते छान दिसतात. त्यामुळे एकसारखे करून घ्या आणि सुरुवातीला चार पाच मेदूवडे असे करून घ्या आणि नंतरच तुम्ही ते तळायला घ्या. त्यामुळे अगदी हे झटपट होतात. तर हाताला पाणी लावतच आपण याला मधोमध होल करून घ्यायचं आहे. तर पाहू शकताय अगदी मस्त दिसत आहेत. अशाच पद्धतीने मी हे सगळे मेदूवडे तयार करून घेतलेले आहेत आणि अशाच पद्धतीने बाकीचे सुद्धा करून घेते. तर पहिली बॅच आपण आता तळून घेऊयात. तर इथं गॅसवरती तेलही छान तापलेलं आहे. आता यात आपण हे वडे फ्राय करण्यासाठी घालून घेऊयात. तर गॅसची फ्लेम आता मीडियम करून घेतलेली आहे. मीडियम गॅसवरतीच आपण हे वडे छान उलटपलट करत सोनेरी रंग येईपर्यंत आपण छान फ्राय करून घ्यायचे आहे. तर अगदी रेसिपी करायला सोपी आहे, खायला तर त्याहून भारी आहे. त्यामुळे अगदी झटपट अशी होणारी रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून पहा. तर पाहू शकताय अगदी सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला हे वडे छान असे फ्राय करून घ्यायचे आहेत. तर मस्त दिसत आहेत वडे. आता आपण पूर्ण तेल निथळून मगच आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. मस्त इथं मी केळीच्या पानावरती हे वडे घालून घेते. तर पाहू शकताय अशाच प्रकारे आपण सगळे वडे फ्राय करणार आहोत. तर आपली फर्स्ट बॅच इथं फ्राय करून झालेली आहे वड्यांची. आपण सेकंड बॅच आता घालून घेऊयात. तर या साहित्यामध्ये जवळपास माझे पंधरा मेदूवडे तयार झाले. तर अगदी कमी साहित्यामध्ये मस्त असा झटपट होणारा हा नाश्त्यासाठी किंवा इव्हिनिंग स्नॅक्ससाठी होणारी अशी ही रेसिपी आहे. तर एकदा नक्की ट्राय करून पहा. तर आता आपण सेकंड बॅच इथं फ्राय करून घ्यायची आहे. तर पहिल्या बॅचप्रमाणेच आपण हे वडे सगळे तळणार आहोत. तर आता एक साईड आपली छान झाली की मगच आपण दुसऱ्या साईडने देखील हे वडे छान असेच तळायचे आहेत.
अगदी कुरकुरीत आणि आतून लुसलुशीत असे हे वडे तयार होतात आणि मस्त असे हे वडे तयार होतात. तर पाहू शकताय अगदी कुरकुरीत आणि तांबूस रंग आलेला आहे वड्यांना. तर पाहू शकताय मस्त अशी ही रेसिपी आहे. खरंच एकदा नक्की ट्राय करून पहा. तर असेच वडे मी बाकीचे देखील करून घेणार आहे. चला आता आपण सर्विंग डिशमध्ये हे वडे सर्व करून घेऊयात. मस्त दिसत आहेत वडे. आतून देखील ते तेवढेच पोकळ झालेले आहेत. वरून अगदी कुरकुरीत क्रिस्पी आणि आतून लुसलुशीत असे आपले मेदूवडे तयार आहेत. त्याचप्रमाणे चटणी देखील इथं तयार आहे. तर रेसिपी कशी वाटली मला कमेंट.